नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की रेझिस्टन्स अँड सपोर्ट म्हणजे काय. बघा आता रेझिस्टन्स अँड सपोर्ट म्हणजे बघा आपण जेव्हा शेअर मार्केटचा चार्ट बघत असतो तर चार्टमध्ये काय असतं की बाबा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या डीमॅटच्या अकाउंटमध्ये एक चॅनल टूल्स म्हणून असतं, त्याच्यामध्ये हॉरिझॉन्टल असतात, म्हणजे की बाबा लाईन तुम्हाला चूज कशी करायची. मग लाईन चूज करत असताना बघा या प्रकारे एक अशी एक लाईन असते तिरकी, त्याच्यानंतर बघा एक अशी एक असते, म्हणजे कोण कोण असं सरळ पण तुम्ही सपोर्ट लेवल बघू शकता, पण जास्त करून तर सपोर्ट लेवल हे तिरकी क्रॉस लाईन जी आहे, तिरकस लाईन, त्या पद्धतीनं तुम्ही हॉरिझॉन्टल सेट करू शकता अथवा सरळ लाईननं पण सेट करू शकता. आता बघा रेझिस्टन्स म्हणजे काय, तर बघा आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा आता आपण चार्ट बघत आहोत. बघा चार्टमध्ये बघत असताना बघा आता इथं 15 रुपयाचा शेअर्स आहे हा, त्याच्यानंतर बघा हा काय केलाय 4 रुपयावर आला, 4 रुपयावर आल्यानंतर बघा डायरेक्टली हा कुठे गेला तर हा 25, म्हणजे त्याच्यानंतर कुठं आला 10वर, त्याच्यानंतर 35वर. म्हणजे याच्यामध्ये रेझिस्टन्स सपोर्ट लेवल पकडत असतो. बघा खाली आपण दिलं की 4, 10, 20 अशी सपोर्ट लेवल पकडत असतो. आता याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं की शेअरमध्ये रेझिस्टन्स आणि सपोर्टमध्ये बघा एक उदाहरण बघायचं आपण आता की बघा आता समजा 35 वर स्टॉक आहे आणि 35 लेवलच्या नंतर बघा यानं रेझिस्टन्स कुठं कुठं पकडलेले, 15च्या ठिकाणी, 25च्या ठिकाणी, त्याच्यानंतर 35च्या ठिकाणी. आता 35च्या ठिकाणी समजा हा 15हून 4 रुपयावर आला, 25 रुपयावर आला, नंतर 10 रुपयावर आला, रेझिस्टन्स 35 वर आला. जर या 35च्या लाईनला जर तो क्रॉस केला वरी तर 100% तो वरी जात असतो, म्हणजे लक्षात ठेवा. आणि सेम उलट असंच असतं. बघा आता सपोर्ट लेवल कुठं पडली 10च्या ठिकाणी, त्याच्यानंतर बघा इथं 20च्या ठिकाणी, आता 3 ठिकाणी समजा इथं एक बघा मी सर्कल करतो, इथे एक सपोर्ट पकडलाय, इथे एक सपोर्ट पकडलाय आणि इथे एक सपोर्ट पकडलाय. त्याच्यानंतर जेव्हा हा खाली सपोर्ट तो पडतो तर समजायचं की हा एकदम अजून खाली डाऊन होणार आहे. मग त्याची क्षमता किती खाली जाईल अथवा तो कितीपर्यंत पडू शकतो हे सांगत नाही, म्हणजे सांगता येणार नाही, कारण तो कितीही पडू शकतो. याला आपण सपोर्ट आणि रेझिस्टन्स असं म्हटलं जातं याला.
तर चार्टनुसार बघा, आपण अजून एक पुढच्या व्हिडिओमध्ये बघू की बाबा रेझिस्टन्स अँड सपोर्ट म्हणजे काय. तर रेझिस्टन्स म्हणजे वरच्या ठिकाणी तो कितपर्यंत जातो, त्यानं कुठं सपोर्ट पकडला हे महत्त्वाचं आहे. आणि रेझिस्टन्स म्हणजे खालच्या ठिकाणी त्यानं सपोर्ट कुठं पकडलाय हे म्हणजे सपोर्ट. आता खालची लाईन म्हणजे हा सपोर्ट आणि वरच्या लाईनला रेझिस्टन्स असं म्हटलं जातं. तर thank you. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.